काय खातोय ते? काय आहे ते? बिक्की खातोय. हो अच्छा. आता वाजले सकाळचे साडेपाच आणि अदव्याचा चालू आहे नाश्ता. पटकन खाऊन घे, मग न्याव न्याव करायची आहे. मग आपल्याला जायचं आहे ना? कुठे जायचं आहे अदव्य आपल्याला? हो चाचू येत आहे. काय घेऊन येत आहेत चाचू? दुधू घेऊन येत आहे चाचू. काय घेऊन येण्यात येत आहे आपल्याकडे? कार. आणि मग कारनी आपल्याला कुठे जायचं आहे? भूर. बरोबर. Hello everyone, welcome to our new vlog. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. हाय करून दे. हॅलो. आज आहे पंधरा ऑगस्ट आणि तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट आला आहे फ्रायडेला, त्यामुळे आजची सुट्टी आणि हा झाला लॉंग विकेंड आमच्याकरिता. त्यामुळे आम्ही जातो आहे, कुठे जातोय आता आपण? दूर जातोय आम्ही. आम्ही जातोय महाबळेश्वरला. जाऊ तिथे, एन्जॉय करू, एक दिवस थांबू, आज फिरू, उद्या फिरू आणि म्हणजे उद्यापर्यंत आम्ही रात्रीपर्यंत आम्ही परत येऊ. हो फोटोच काढतोय बाळा. हो फोटो काढतोय आणि परत येऊन जाऊ. मी, विशाखा आणि अदव्य सोबत माझा मित्र अमित, त्याची वाईफ आणि त्यांची मुलगी रेहानशी असणार आहे. पुण्याहून mahabaleshwar आहे एकशे तीस ते एकशे चाळीस किलोमीटर. तर आम्हाला तिथे पोहोचायला कमीत कमी दोन ते अडीच तास तरी लागणार, म्हणजे जास्तच लागणार ऑब्व्हियसली. आम्ही आता मध्ये ब्रेकफास्ट वगैरे करणार कुठे हायवेला वगैरे, बरोबर ना? हां, तर चला मग भेटू तुम्हाला या प्रवासादरम्यान. चला बाय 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 बाय. हां ठीक आहे, शाबाश. फायनली अमित आला आहे. आता वाजले आहेत सात. भाऊ पाच वाजता बोलला होता, आम्ही साडेपाचपासून रेडी आहे आणि भाऊ आला आमचा सात वाजता. चला आता निघू. चला आता जायचं आहे आपल्याला. चाचू येत आहे, चाचू आलाय खाली. हो चाचू आला आहे. आता वाजले आहेत सकाळचे सव्वा अकरा आणि आम्ही जस्ट आता पंचगनीला पोहोचलेलो आहे. ओके, आता इथे आम्ही ब्रेकफास्ट करणार आणि पुढे मग महाबळेश्वरकरिता निघणार. कोणता वॉटरफॉल आहे आपला पहिला लागला?
भिलार.
भिलार वॉटरफॉल. I think इथून दिसणार का माहिती नाही. भिलार हे वरती लिहिलं आहे इथं.
भिलार.
बघा, कॅमेऱ्यामध्ये दिसत नाहीये, झूम करून दाखवून देणार. तिथपर्यंत पब्लिक म्हणजे आपली नॉर्मल पब्लिक तर नाही जाऊ शकत ना बघायसाठी.
अरे नाही रे, ते तिथपर्यंत तर जाऊ ते बघ ना, ते असं सपाट आहे जात असत.
सपाट आहे, पण त्या शेती शेत्या आहेत ना, तर ते गावकऱ्यांच्या ज्या पायवाटा असतात ना त्यांच्या थ्रू जाऊ शकतो असं मला वाटते तिथपर्यंत.
हा, शेती आहे.
लिंगमाळा वॉटरफॉल, थोडं अजून इथून पुढे चालत जायचं आहे आम्हाला. इथे झिप लाईन आणि पुष्कळ साऱ्या गोष्टी आहेत करायला. ए चला पुढे जाऊ आपल्याला. हा फोटो काढताय का? काढून घ्या. आपल्याला ऍक्च्युली तिकडे जायचं आहे. ये वॉटरफॉल नाही आगे में. हा अदव्य, हॅलो. ऍक्च्युली हा वॉटरफॉल नाही आहे लिंगमाळा, इथून पुढे जावं लागते पाचशे मीटर, थोडासा खाली उतरून त्या साईडला आहे. आणि तो बघा तो स्विंग, हा हा भारी.
पुढे पुढे जा. सोडून दे मला. जा तू.
अदव्य आणि रिहांशी दोघेही सोबत चालताना.
बेटू हाय कर, मागे हाय कर.
हा जा.
बरोबर घेऊन जा रे. हे दादा, बरोबर सामान घेऊन जा.
ए ऑटोवाले भैया, बरोबर घेऊन जा.
अगं दीदीला बरोबर घेऊन जा हळूहळू, ओके? हळूहळू घेऊन जा तिला.
हा, बरोबर रस्ता दाखव.
तो हात नाही सोडत आहे तिचा.
<laughs>
रस्ता बरोबर दाखव.
भारी वाटत आहे ना मला इथे?
खूपच मस्त, एक नंबर.
हा असं वाटतं हा एकच बघितलं तरी भरपूर झालं, आजचा कोटा भरला.
म्हणजे असं वाटत आहे की ट्रेकला आलोय आपण.
दादा नाही, दीदी.
दादा नाही दीदी आहे.
म्हणजे एकाच धबधब्याचे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे व्ह्यू आहेत. हा, चला अजून पुढे जाऊन बघायचं आहे, अजून पुढे जाऊन बघायचं आहे.
आता थांब, चल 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 चल, पुढे जायचंय. त्याला काही घेणं नाही, त्याला खालचंच पाणी पाहायचं आहे त्याला.
त्याला फक्त पाणी आहे, त्याला फक्त खालचं पाणी खेळायचं आहे जे साचलेलं आहे ते गदडूला. वा, भारी वाटत आहे एकदम. अजून पुढे जायचंच आहे आम्हाला. काय भारी आहे यार हा वॉटरफॉल. आणि मग तिकडे छोटे छोटे वॉटरफॉल्स आहेत. केट्स पॉइंटला आलो आता मी.
मला असं वाटतं माझा कॅमेरा नाही ओढला पाहिजे त्यांनी.
नाही, हा हा ते थोडंसं हे जास्त नको काढू, बंद कर बंद कर.
हा, ते भीती वाटत आहे.
त्यांना असं वाटतं यांच्या हातात काहीतरी आहे खायचं. आम्ही आता एल्फिन्स्टन पॉइंटला आलो आहे, एल्फिन्स्टन पॉइंट. आणि काय सांगू तुम्हाला, एवढं धुकं आहे, एवढं एवढं, बाप रे बाप. म्हणजे पुढची गाडी दिसत नाहीये, काहीच नाही दिसत आहे. म्हणजे आणि पाऊस तर चालूच आहे. बापरे. अदव्य, तू रेडी आहे?
हॅलो करून. खूपच जास्त थंडी, इतकं जास्त धुकं आहे की इथलं काहीच पुढचं मागचं कुठलंच काहीच दिसत नाहीये. तुफानी हवा आणि त्यात सगळे सगळे स्वतःला सावरत आहेत. ओ my God. आणि छत्री उडण्याचा प्रयत्न चालू आहे. गॉड, हो हो तेच म्हणत आहे अवी.
विशू मेरे को हा उलटच जावं लागेल, उलटच जावं लागेल.
आम्ही आर्थर्स पॉईंटवर आलेलो आहे, पण भुट्टा खायसाठी, कारण एवढ्या पावसात आमची हिंमत नाही आहे त्या पॉईंटपर्यंत जायसाठी. आणि एवढा पाऊस धो धो, तिथे जाऊन काही दिसणारही नाही आहे. बेटर भुट्टा खाऊया, परत निघूया.
गाडी ठेवली गाडी गाडी नाही, ती गाडी लावली ना त्याच्यामध्ये लावली.
हा हा हा, ऐसा मौसम और उसके साथ
पण येणारी जाणारी पाच सहा गाड्या होत.
गरमागरम भुट्टा,
ते कस्टमर उतरून काय बोलले, ते पण थकले होते, ते काय बोलले की दादा आपली गाडी साईडला करा, मला जाऊ द्या म्हणून.
मजे ही मजे.
शिवा गाडीमध्ये होता. शिवाला काय
इथून आर्थर पॉईंट म्हणजे आर्थर स्ट्रीट अजून इथून एक किलोमीटर दूर आहे. इथून तुम्हाला खाली उतरून तुम्हाला तिकडे जावं लागेल. आणि एवढ्या पावसात मुलांना तर घेऊन नाही जाऊ शकत, आम्ही पण नाही जात आहे, कारण धो धो पाऊस आणि त्यामध्ये एवढं वारा चालू आहे की तिथे जाऊन काही फायदा नाही आहे, काही दिसणार नाही, काही नाही. हो.